हॅलो एव्हरीवन आज मी तुम्हाला बबडू आणि आईची एक नवीन गोष्ट सांगणार आहे.
सकाळची वेळ शाळेत जाण्याची तयारी चालू असते. आई बबडूला आंघोळीसाठी बोलावते पण तो हळूहळू खेळत असतो आणि आई त्याला म्हणते बबडू चल पटकन आंघोळीला शाळेत जायचं आहे ना?
आई कालच तर केली. आता उद्या करतो ना ग. मला कंटाळा येतो रोज रोज आंघोळ करायचा. मला नाही आवडत रोज आंघोळ करायला.
असं नसतं रे बाळा आंघोळ रोजच करायला पाहिजे कारण आंघोळ करणं खूप महत्वाचं आहे. हे बघ तू शाळेत जातोस मग दिवसभर खेळतोस घाम येतो धूळ लागते कुठेही हात लावतोस मग त्यामुळे तुला तुझं शरीर तर स्वच्छ करावं लागेलच ना? शरीर स्वच्छ नसेल तर काय होईल?
काय होईल?
जर शरीर स्वच्छ नसेल तर जंतू आणि बॅक्टेरिया वाढतील. त्यामुळे काय होईल? खाज सुटेल, ताप येईल, जंतू हाताद्वारे पोटात जातील. मग यामुळे आजारी पडू शकतोस की नाही?
म्हणजे रोज आंघोळ केली तर मी निरोगी राहणार बरोबर?
अगदी बरोबर. आणि आंघोळीमुळे शरीर ताजंतवानं होतं, मन फ्रेश राहतं आणि तुला दिवसभर खेळायला आणि शिकायला एनर्जी मिळते.
हो का ग आई? आता मी रोज न चुकता आंघोळ करणार पण मला टबमध्ये बसून माझ्या खेळण्यांसोबत रोज थोडा वेळ खेळायचा आहे.
हो हो नक्कीच. पण पाणी वाया जाऊ नये याची काळजी घ्यायची आणि पटपट आंघोळ पूर्ण करायची.
हो आई आंघोळीनंतर मी मस्त स्वच्छ होईल व मला एकदम फ्रेश वाटेल. <laughs> मी दिवसभर ताजातवाना राहील.
शाब्बास मेरे शेर. स्वच्छता राखूया, आनंदी राहूया.